विशेष रिपोर्टमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. सुरुवातीला महत्त्वाची बातमी राजकीय वर्तुळातून. गणेशोत्सव सुरू असताना आता Dahi Handi वरून सुद्धा वाद झालेला होता, कारण Dahi Handi वेळी दहा थर नेमके कुणी लावले यावरून वाद सुरू झालाय. यंदाच्या Dahi Handi उत्सवात भांडूपमधल्या कोकण नगर गोविंदा पथकानं दहा थर लावले म्हणून त्यांची नोंद गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये झाली आहे. पण त्याचवेळी आम्ही सुद्धा दहा थर लावले, आमची नोंद गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये का नाही अशी तक्रार जय जवान गोविंदा पथकानं केली आहे. वरवर हे जय जवान गोविंदा पथक आणि कोकण नगर गोविंदा पथक यांच्यामधलं भांडण वाद असलं तरी सुद्धा खरा राडा हा ठाकरे विरुद्ध शिंदे असा आहे, तो नेमका कसा जाणून घेऊयात.
गोविंदा आला सुद्धा आणि गेला सुद्धा, राजकारणात मात्र गोविंदा कायम राहिलाय. आता या गोविंदामधलं नवं राजकारण म्हणजे तुमचे दहा थर तर आमचे पण दहा थर, मग तुम्हाला गिनीज बुक ऑफ वर्ल्डचं सर्टिफिकेट का आणि आम्हाला गिनीज बुक ऑफ वर्ल्डचं सर्टिफिकेट का नाही? हा नेमका काय वाद आहे हे आम्ही तुम्हाला सांगतो. सिद्धिविनायकाच्या चरणी हा जो जल्लोष जयघोष केलाय तो कोकण नगर गोविंदा पथकानं. भांडूपच्या कोकण नगर गोविंदा पथकानं Dahi Handi मध्ये दहा थर लावले, त्याबद्दल कोकण नगर गोविंदा पथकाची गिनीज बुक ऑफ रेकॉर्ड्समध्ये नोंद झाली आणि त्यांना गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डतर्फे सर्टिफिकेट देण्यात आलं.
गेली चौदा वर्ष या पथकाला झाली आहेत, कोकण नगर गोविंदा पथक. खरं तर हे स्वप्न आम्ही पाहिलं नव्हतं, प्रयत्न करत गेलो प्रामाणिकपणे आणि स्वप्न बनत गेलं आणि आज चौदा वर्षानंतर हे गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डचं सिद्धिविनायकाच्या समोर आम्हाला अ, सन्मान आमचा होतोय, तर आम्हाला खूप आनंद आहे.
जवळजवळ आमच्या पथकामध्ये चारशे खेळाडू आहेत टोटल. चारशेमध्ये बघा तर लहान मुलं ही जे एके वगैरे लहान आहेत, बाकीची सरासर प्रॅक्टिस बघायला आमची मैदान असते दोन महिने, तर ती एक वेगळीच मजा आहे, कारण एवढ्या जणांना घेऊन चालणं, सगळ्या गोष्टी एकसाथ होतात. आणि जो हा दहा थराचा विश्वविक्रम होता ते आमच्या सर्वांचं एक स्वप्न होतं.
कोकण नगर गोविंदा पथक, त्याचे खेळाडू आणि त्यांच्या फॅमिलीज आणि कोकण नगर गोविंदा पथक एक स्वतः फॅमिली आहे. आम्ही सर्व खूप खुश आहे की भारताचं नाव आम्ही गिनीज वर्ल्ड रेकॉर्डच्या मार्फत उंचवलं आहे आणि दहा थराचा विश्वविक्रम जो आम्ही केला आहे त्यासाठी आम्हाला खूप म्हणजे गर्व वाटतो.
कोकण नगरला गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डचं बक्षीस मिळाल्यानं जय जवान गोविंदा पथक मात्र नाराज झालंय. आम्ही एकदा नव्हे तर तीन वेळा दहा थर लावले, मग आम्हाला मान का मिळाला नाही असा जय जवानचा सवाल आहे. आपण पाहूया दोन्ही पथकांनी किती थर लावले होते.
दोन्ही पथकांनी दहा थर रचले होते हे सांगणारा हा पुरावा. जय जवान गोविंदा पथकानं घाटकोपरमध्ये राम कदमांच्या हंडीत पहिल्यांदा दहा थर रचले. त्यानंतर संध्याकाळी सरनाईकांच्या हंडीत दुसऱ्यांदा दहा थर लावले आणि शेवटी ठाण्यामध्ये अविनाश जाधवांच्या हंडीत तिसऱ्यांदा दहा थर रचण्याचा विश्वविक्रम झाला. तरीही डावललं गेल्यामुळे कुठेतरी पाणी मुरतंय असा जय जवान पथकाचा संशय आहे.
अठरा तारखेला आम्ही गिनीज वर्ल्ड रेकॉर्डच्या प्र प्रतिनिधी जे आहेत निखिल शुक्ला, इंडियाचे हेड आहेत, त्यांच्याशी संवाद साधला. संवाद साधला तेव्हा त्यांनी सांगितलं की आम्ही त्यांना विचारलं की तुमच्या जर कुठला प्रपोजल आलेला आहे का दहा थराच्या बाबतीत, तर त्यांनी नाही म्हणून सांगितलं. आणि त्याच्या परत आमच्याजवळ आहे. जेव्हा जेव्हा आम्ही त्यांच्याशी निकष गोष्टीबद्दल बोलत होतो त्याचे सगळेच विषय आम्ही प्रिंट काढून ठेवलेले आहेत. ओके, तर विषय असा आहे की दहा थराचा विश्वविक्रम कोणत्या निकषावर आधारित दिले गेलेला आहे. त्या दिवशी आम्ही देखील वेगवेगळ्या ठिकाणी दहा थराचे तीनदा अटेम्प्ट केलेले आहेत आणि ते अटेम्प्ट आम्हाला कुठल्या गोविंदा पथकाला कमी, त्यांच्या यशाला कमी लेखण्यामागे नाही आहे.
जय जवान पथकावर अन्याय का यावर गोविंदाचे आयोजक पूर्वेश सरनाईक म्हणतायत, आधी कोकण नगरनं दहा थर लावले तर गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डचं म्हणणं आहे तुम्ही दहा थर लावलेले दाखवा आणि सर्टिफिकेट मिळवा.
दोन हजार बारा साली जय जवान गोविंदा पथकाने नऊ थर त्या ठिकाणी रचले आणि त्यांना त्या ठिकाणी को रेकॉर्ड होल्डर म्हणून त्यांना गिनीजनी सर्टिफिकेट दिलं होतं. ह्या वर्षी जर माझ्याकडे जय जवान गोविंदा पथकाने सर्वात आधी, म्हणजे समजा कोकण नगरच्या आधी पण जर त्यांनी माझ्याकडे दहा थर लावले असते तर कदाचित हा सर्टिफिकेटचा जो प्रोसेस आहे तो कदाचित जय जवानला आम्ही पहिले दिला असता. पण शेवटी बघा, आज या देवाच्या गाभाऱ्यामध्ये आपल्याला सांगतो की ज्यांनी पहिले नऊ दहा थर रचले त्या गोविंदा पथकाला आज या ठिकाणी गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड हे पहिले प्राप्त झालेलं आहे.
याच्यातला जो तुम्ही पॉलिटिकल अँगल आहे त्याच्याशी माझं काही किंवा गिनीचं ऑफकोर्स काही कनेक्शन नाही, हा तुमचा एक अँगल आहे. बट मी तुम्हाला फक्त फॅक्ट्सप्रमाणे प्रोटोकॉल सांगतो. अप्लाय कोणी पण करू शकतं. ज्यांनी ज्यांनी दहा थर रचले असते ते सगळे रेकॉर्ड होल्डर होऊ शकतात. हे आजही सत्य आहे, because this is a fact. ज्यांचं एव्हिडन्स आमच्याकडे पूर्णपणे आलं आहे, जे रिव्ह्यू झालेलं आहे, त्यांना पहिले सर्टिफिकेट प्रेझेंट होणं is a simple process. पुढे जे कोणी आमच्याकडे एव्हिडन्स सबमिट करतील, ते गाईडलाईन्सप्रमाणे असतील, त्यांनाही हे सेम सर्टिफिकेट मिळून ते पण को रेकॉर्ड होल्डर होऊ शकतात.
कोकण नगर आणि जय जवान पथकांमध्ये भेदभाव का झाला असावा तर त्याचं कारण म्हणजे राजकारण. जय जवान गोविंदा पथकाचे प्रशिक्षक संदीप ढवळे हे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी आहेत. या जय जवान पथकानं उद्धव ठाकरे आणि राज ठाकरेंच्या मराठीच्या मेळाव्यावेळी सलामी दिली होती. त्यानंतर झालेल्या प्रो गोविंदा स्पर्धेतही जय जवान पथकाला प्रवेश नाकारण्यात आला होता. प्रो गोविंदाचं आयोजन शिंदे गटाचे मंत्री प्रताप सरनाईक यांचा मुलगा पूर्वेश सरनाईक करतात. ठाकरेंना सलामी दिल्यामुळे शिंदे गटाला राग आला आणि त्यामुळेच जय जवान पथक प्रो गोविंदामधूनही बाहेर गेलं आणि गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्येही जय जवानचा समावेश झाला नसल्याची चर्चा आहे.
दहीहंडीचे थर लावताना मेहनत, संयम, तंदुरुस्ती, निश्चय या सगळ्याची कसोटी लागते. मात्र दहीहंडीत राजकारण घुसलं की या सगळ्याला किंमत उरत नाही असं चित्र दिसतंय. राजकारण कुठल्या थराला गेलंय त्याचंच हे उदाहरण. ऋतिक गणकवारसह अक्षय कुडकेलवार, N D T V Marathi, Mumbai.